आहे. विषय निघाला म्हणून सांगतो, बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणालेले आहेत की, पत्रकारांना उद्देशून म्हणालेले आहेत की असं एक जग आहे जे आंधळ्या मुक्या बहिऱ्यांचं आहे, त्यांना उन्नत करण्याच्यासाठी तुमची लेखणी, साहित्यिकांना, पत्रकारांना, लेखकांना उद्देशून म्हणाले, उन्नत करण्याच्यासाठी तुमची लेखणी झिजलेली आहे, असं महामानव बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणालेले आहेत. कम टू the point, येऊया आपल्या विषयाकडे. तुम्हा सर्व पत्रकार बांधवांचं आयोगाच्या वतीने हार्दिक स्वागत. खरं तर तशी फार अचानक आणि फार अल्पावधीतच कदाचित तुम्हाला कल्पना मिळाली म्हणून तुम्ही तरीही मोठ्या संख्येने बहुसंख्येने उपस्थित राहिले, तुमचा आभार. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने एक मार्च दोन हजार पाच रोजी शासन निर्णयान्वये महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई येथे स्थापना करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे अनुसूचित जाती जमाती समाजाच्या मागण्याच्या अनुषंगाने या समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक व राजकीय सद्यस्थितीचा अभ्यास करण्याच्या अनुषंगानं शासनास उपाययोजना सुचवण्यासाठी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग हा गठीत करण्यात आलेला आहे. अनुसूचित जाती जमातीच्या कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक तक्रारी स्वीकारणे, तपास करणे यासह अनुसूचित जाती जमाती संबंधी अस्तित्वात असलेल्या धोरणांचा आढावा घेणे हे आयोगाचं एक महत्त्वपूर्ण काम आहे. त्याच अनुषंगानं आज आपल्या जिल्ह्यातील नगरपालिकेच्या किमान वेतन आयोगाच्या, त्याचबरोबर समाज कल्याण खात्याच्या ज्या विविध योजना आहेत त्याचा आढावा घेण्याच्यासाठी आयोग आज आपल्या शहरामध्ये आलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आयोगाचा एक ढाचा आहे, एक त्याचं स्ट्रक्चर आहे. तर प्रश्न आयोगाचं सोशल डिस्क्रिमिनेशन जिथं असेल, लेबर डिस्क्रिमिनेशन जिथं असेल तिथं आयोग हस्तक्षेप करतो, आयोग निर्देश देतो, आयोग त्याचा अभ्यास करतो आणि शासनाला पाठपुरावा करायला निर्देश दिले जातात. काही मध्यंतरीच्या काळामध्ये थोडंसं काम ठप्प झालेलं होतं, पण नंतरच्या काळामध्ये मी ज्या कमिटीत काम करतो या आम्हाला शिंदे सरकारच्या काळामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि मग आम्ही कामाला लागलो. आमचं कार्यालय सिफेस वरळीला आहे, समुद्रकिनारी डेअरीमध्ये, आपल्याला आरे डेअरी माहीत असेल तिथे. हे मी का विस्तारण आपल्याला सांगतोय की खूप मागच्या पेंडिंग अशा केसेस पडलेल्या होत्या, राज्यभरातनं लोक तिथे येत होत्या. मग कुणाच्या अनुकंपाच्या होत्या, कुणाच्या लाडपागी समितीच्या होत्या, कुणाच्या जमिनी कुणी लुबाडल्याच्या होत्या, ॲट्रॉसिटी दखल घेत नाही म्हणून होत्या, हाणामारीच्या होत्या, डिस्क्रिमिनेशनच्या होत्या, भेदभावाच्या होत्या आणि खूप लोक तिथं येऊन कार्यालयामध्ये आपल्याला दाद मिळेल, आयोग काही निर्णय घेईल, आपल्या काही पदरात पडेल म्हणून खूप प्रचंड गर्दी आजही तिथं होते. हजार दोन हजार लोक तिथे येतात. मग ही सगळी चतुर्थ श्रेणीतली माणसं तिथे येतात आणि मग स्टाफ कमी आहे. दहा सप्टेंबर एकोण दोन हजार चोवीसच्या ह्याच्यामध्ये आम्ही स्टाफही वाढवून घेतला, ती मंजुरी मिळेल, ते काम होईल. तर हे मी हे का सांगतोय, तर लोक तिथे येण्यापेक्षा आम्ही जिल्ह्यावर जावं, तिथे जाऊन त्यांना रिलीफ द्यावा, जिल्ह्यातल्या लोकांच्या अडीअडचणी समजून घ्याव्यात. गेल्या दोन चार दिवसापूर्वी आमची सुनावणी झाली, तुमच्या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा तक्रारी होत्या, त्या आज मला भेटले. मार्ग जमिनीच्या होत्या, लुबाडलेली जमीन एकाची आहे, दुसरा लुबाडतोय, सात बारा एक चढवतोय, दुसरा बँक, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी होत्या. म्हणून चार पैसे खर्च करून मुंबईला तिथे लोकांनी येण्यापेक्षा मग माझ्यासारखा कार्यकर्ता काय म्हणतो की ठीक आहे, मी जिल्ह्यात जाईन, मी तिथले काही प्रश्न असतील तिथे सोडवता येतात. जिल्ह्यावाईज मिटिंगा घेत आहोत. आम्ही चार सदस्य राज्यावर काम करत आहोत आणि या सगळ्या जिल्ह्यात मुंबई, ठाणे, कॉस्मोपॉलिटन सिटीज सगळ्या त्यामध्ये आलेल्या आहेत. अशा पद्धतीच्या गोष्टी त्यात घडत आहेत. तर बहुतांशी ॲट्रॉसिटीजमध्ये रिहॅबिलिटेशन, कॉम्पेन्सेशन अँड पेन्शन हे सगळे विषय आलेले आहेत. काही ठिकाणं अधिकारी फार कुचराई करतात. आता तुमच्या जिल्ह्यामधलं जर सांगायचं झालं तर दोन हजार चोवीस बावीस आणि मागच्या वर्षात दोन तीन सहा मर्डर्स झालेले आहेत. त्यांना आता विचारलं मी समाज कल्याण खात्यात तुम्ही नोकरी कोणाला दिली का, ते म्हणले नाही आहे. तर दोन हजार साधारणतः डिसेंबर दोन हजार सोळाचा जी आर आहे असं की त्याचं केलेलं नाही तुमच्या समाज कल्याणला तिथल्या आयोगांना त्यांना बोलावून मी तिकडे कार्य हे करणार आहे त्यांना. त्याचं कारण असं आहे की हे आमचं टूल आहे. एकोणीसशे पंचावन्नला पी सी आर ए आला, प्रोटेक्शन ऑफ सिव्हिल राईट्स, आमच्या हक्काचं संवर्धन करण्याच्यासाठी आणि आमच्या हक्काच्या लढण्याच्यासाठी भारतीय संसदेच्या सेक्शन आर्टिकल सेव्हन्टीनवर हा कायदा आधारित आहे. तर तो आमच्या मूल्यांची जपवणूक करतो, ते आमचे अधिकार आम्हाला प्रदान करतो, आमच्या हक्काच्यासाठी आमचं ते टूल होतं. आणि मग त्याच्यामध्ये जर काही प्रावधान शासन करत असेल तर काही अधिकारी त्याच्यामध्ये कुचराई करतात. एखादा पोलीस अधिकारी माझ्या अखत्यारीमध्ये माझ्या जर अॅट्रॉसिटी मी नोंदवल्या गेल्या तर मग मी फारच वेगळ्या पद्धतीनं किंवा माझ्या प्रमोशनला आड येईल अशी एक त्याला भीती असते. काही रिॲक्शनरी अॅट्रॉसिटीज असतात की जर समजा मी या गावचा आहे, आहे मी मी कुठेतरी मुंबईला गेलो, गेली आणि माझ्यासमोर गेलं, निर्माण केलेल्या आहे. बऱ्याच वेळा अधिकारी दोतला नाही तर मग मला प्रमोशन माझं रोखलं जाईल की काय, ही भीती त्यांच्या मनामध्ये असण्याच्या गोष्टी असतात. काही लोकांना असं सांगितलं होतं की अॅट्रॉसिटी नोंद करताना तुम्हाला काही सवर्ण साक्षीदारांची गरज आहे. These all are foolish things. असं कायदा काहीही सांगत नाही. कायदा एकच सांगतो, जे सवर्ण नाही त्यांच्यावर झालेला एस सी वर झालेला प्रत्येक हा अॅट्रॉसिटी आहे. त्याने त्याच्यावर शाई शिंपडणे, चेहरा विद्रूप करणे, येडेवाकडे करणे, वेडे हिनवण्याचा प्रयत्न करणे, मतदानाला, या सगळ्या अॅट्रॉसिटीज आहेत. याच्या सगळ्यात आलं. त्यानंतर पुढे एकोणीशे पंच्याण्णव ला पार्लमेंट, त्याच्यामुळे तुम्हाला आता तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. शिर्डीचे सागर शेजूळ नाव ऐकलं?
हो हो.
किती जणांना माहिती सागर शेजूळ? ज्या महामानवानं या देशाला घटना दिली, संविधान दिलं, आपल्या शिला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र, त्याच्यामध्ये प्रावधान झालेलं आहे. म्हणून हा अॅट्रॉसिटी ऍक्ट ह्या सद्य गव्हर्नमेंटमध्ये जास्तीत जास्त बळकटी होईल हा आयोगाचा प्रयत्न राहील. आता आता राहिला किमान वेतनाचा, काही काही ठिकाणी तर मेडिकल वेस्ट असतं, ते खरं तर सेग्रिगेशन ऑफ मेडिकल वेस्ट हे वेगळं केलं पाहिजे. कचरा टाकलेला खात असतात, सिरिंज त्यांच्या तोंडात, किंवा कामगारांना सुद्धा गॅदर करताना हे करताना हाताला सिरिंज लागते वगैरे. आता नगरपालिका यानंतरची मिटिंग आहे, तिथे आम्ही अशा पद्धतीनं जाणार आहोत. तर तुम्ही हेडिंग देताना सुद्धा असं द्यावं की डिसेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयाची अॅट्रॉसिटी ऍक्टमध्ये शासन निर्णयाची अॅट्रॉसिटी ऍक्टमध्ये आणि त्याचबरोबर जे दुर्लक्षित कामगार आहेत, कुठल्याही डिस्क्रिमिनेशनमध्ये येत असतील, आयोग त्याच्या पुढे. आता अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या. तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असेल तर बोला.
विषय असा आहे की संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात सोनवणे नावाचा जो रक्षक होता त्याची अॅट्रॉसिटी दाखल केली नाही. त्यानंतर पुन्हा त्या संतोष देशमुखचा खून झाला, तर सोनवणेच्या अॅट्रॉसिटी म्हणजे प्रकरणात आपण काय शिफारस केली आहे का तिकडे संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करावी वगैरे वगैरे?
आता आयोग ऑलरेडी त्याच्यामध्ये जिथं जिथं दाखल होत नाहीये तिथं सगळ्याच प्रकरणामध्ये आयोग सांगतो की तुमच्याकडे आलेल्या शिफारस कोणाची आहे नाही तो भाग वेगळा, पण ती पहिल्यांदा दाखल करून घ्या. आमच्या आयोगाचे सक्त आदेश आहेत आणि काही अधिकारी करत नाही तर त्यांना सह आरोपी करा, असेही आमच्या आयोगाच्या शिफारशी आहेत. तुम्हाला कल्पना नसेल, जर समजा मी ठाणे अंमलदार आहे आणि माझ्याकडे कोणी आलं आणि मी जर ती अॅट्रॉसिटी दाखल करून घेतली गेली नाही तर मला पण सह आरोपी करता येतं, त्याच्यामध्ये प्रावधान आहे तसं. आणि इतर ॲक्टपेक्षा हा ॲक्ट वेगळा आहे, हा स्पेशल ॲक्ट आहे. इतर गुन्ह्यामध्ये तुम्हाला कॉन्स्टेबल पण आय ओ म्हणून चालतो, इतर गुन्ह्यामध्ये तुम्हाला साधा पोलीस पण आय ओ म्हणून असतो, पण अॅट्रॉसिटी ॲक्टमध्ये not more than D Y S P खालच्या दर्जाचा अधिकारी चालत नाही, वरच्या रँकचा अधिकारी, रिस्पॉन्सिबल अधिकारी त्यामध्ये लावतो. हे कायद्याचं प्रावधान आहे. आणि ह्या मूळ ॲक्टमध्ये अँटिसिपेटरी लागू नाही. इतर कायद्यामध्ये
पण आपल्या आयोगाने शिफारस केली का त्यांना?
केली, हो केली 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 आयोगाने केली, परत केली.
तर इतर जिल्ह्याप्रमाणे dharashiv जिल्ह्यामध्ये ॲक्टनुसार अधिकारी अंमलबजावणी केली नाही असं म्हणताय आपण, त्यांना आपण मुंबईला बोलवणार आहे.
हो बोलून
असे किती प्रकरण आहेत आणि अशा अधिकाऱ्यावर आपण काय कारवाई करणार आहे?
आता आम्ही आम्हाला जे आयोगाला जे जे प्रथम प्रिमा फायसी जे वाटलं त्याच्यामध्ये आयोगाची जी कमिटी आहे तर त्यासमोर आम्ही त्यांना बोलवून माहिती मागवलेली आहे. पुढच्या मिटिंगमध्ये त्याची उत्तरं तुम्हाला देईल.
किती प्रकरण आहेत?
हे बघा, तुमचा साधारणतः दादासाहेब कर्मवीर गायकवाड या सबलीकरण योजनेतला एक योजना होती, त्याच्यामध्ये यांनी ब्याण्णव शहाण्णव एकर जमिनी खरेदी केलेली होती. याच्यामध्ये दुय्यम निबंध आणि तत्सम त्यावेळेचे जे कोण अधिकारी असतील तर त्याच्यामध्ये यांनी सत्तावीस एकरच फक्त ताब्यात घेतलेली आहे, सिक्स्टी टू यांना मिळालेला. तर दुय्यम निबंधकाने जेव्हा जमीन जमीन खरेदी करतो, एवढा मोठा जेव्हा शासन करतं, तर ते आम्ही टेक्निकल बाबी त्याच्यामध्ये हे करूया. त्याच्यानंतर जिथं तालुका स्तरावरती अनेक गोष्टी आहेत, पुस्तकं खरेदी, दोन लाखाची पुस्तकं खरेदी करावी लागतात, ती ऑलरेडी यांनी केलेली नाही. आम्हाला प्रेमापायची ते दिसलं ते सांगतो, पुस्तकं खरेदी केली नाही. संगणक प्रणालीमध्ये जे कॉन्ट्रॅक्टर नेमून त्याची कार्यवाही करायची आणि शासन निर्णय धाब्यावर बसवल्याचं मला प्रिमा फेसी दिसलं, प्रथम दर्शनी मला ते दिसलेलं आहे.
तेवीस डिसेंबर दोन हजार सोळाचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये आणि आपण देखील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अधिकारी, त्याचबरोबर आयुक्त समाज कल्याण पुणे यांना जातीय अत्याचारामध्ये जे ॲट्रॉसिटी अंतर्गत खून झालेले आहेत त्याच्यामध्ये जमीन, नोकरी आणि पेन्शन देण्याच्या सक्त सूचना दिलेल्या आहेत. परंतु एकोणीसशे एकोणनव्वद पासून कायदा अंमलात आला तेव्हा मध्ये खून प्रकरणं झालेली आहेत. त्या एकाही खून प्रकरणामध्ये सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अधिकारी आरावत साहेबांनी एकाही प्रकरणामध्ये पेन्श नोकरी दिलेली नाही. अनेक सामाजिक संघटनांनी त्याचा पाठपुरावा केलेला आहे.
आयोगाने आयोग आयोग आयोगाने त्यावर त्यांना बोलवून खुलासा मागायचा आहे त्याच्यावर.
लोहारा कनगरा, लोहारा तालुक्यातील कनगरा येथे समाज मंदिरासाठी जागा जिल्हाधिकारी आप- आपण आदेश दिलेत की जागा हस्तांतरित करा, परंतु आ- अद्यापर्यंत सातबाऱ्यावर नाव आलेलं नाही. ही हलगर्जीपणा कोणाचा आहे?
नाही, आता ज्या संबंधित ज्या एजन्सी आहेत, ज्या सोशल वेलफेअर एजन्सी आहेत, त्यांचा तो हलगर्जीपणा आहे. निश्चितच प्रकरण माझ्यासमोर ते नाही आहे, त्यामुळं मला त्यावरती अधिकार निर्णय काही बोलता येणार नाही. पण मी अहवाल मागून त्यावरती निश्चितच निर्देश.
तर ते संबंधित अधिकाऱ्यांना बोलवा. तर काय झालेलं आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये जी शाळा, कॉलेज, महाविद्यालय आहे, याच्यामधून जी समाज कल्याणमार्फत ज्या काही शिष्यवृत्ती योजना मिळतात त्या योजना एकदम फेल आहेत. आत्तापर्यंत हे शैक्षणिक वर्ष संपत आलं तरी आणि प्रस्तावच दाखल नाही तर तुम्ही देणार कधी आहे? आणि ज्या शाळा महाविद्यालय देत नाहीत त्याच्यावर कसल्याही प्रकारची सूचना कारवाई अद्याप प्राप्त झालेली नाही त्या लोकांना.
अगदी बरोबर.
म्हणजे एकदा सूचना द्यायची, सर्क्युलर आलं तुमचं की पाठवायचं, रोल संपला.
आमच्याकडे आयोगाकडे कुणीतरी तक्रार करा, आपण हेअरिंग करूया आणि त्यावरती आपण निर्णय घेऊया.
आणि ॲट्रॉसिटी
वसतिगृहाचे सुद्धा जातीचे वसतिगृहाचे सुद्धा प्रश्न आहेत. तिथंही योजना मुलांपर्यंत पोहोचत नाही आहेत किंवा त्यांना जे उप हे पाहिजेत, उपयुक्त वस्तू आहेत ते भेटत नाही आहेत त्यांना तिथे. निकृष्ट दर्जाचे असतात, जर मागितले तरी त्यांना दिले जात नाहीत.
हो, ते ते सांगितलं ना मी, पुस्तकं आणि
मुलांची भरपूर तक्रार आहे, त्याच्यावरती अद्याप काहीच कारवाई झालेली नाही आहे.
अशा कुठल्या वस्तीवर आपण भेट दिली का आज?
नाही, आज मी नाही कुठल्याही वसतिगृहाला भेट दिली नाही. मी आलोच मुळात दोन वाजता. दोन वाजता आल्याच्या नंतर इथं काही एन जी ओज होत्या, कार्यकर्ते होते, त्यांना कल्याणमध्ये त्यांना जाऊन आलो. हे त्यांना आणि
ॲट्रॉसिटी अंतर्गत पंच्याण्णव टक्के केसेस दाखल झाले जा होत नाहीत पोलीस स्टेशनला गेल्यानंतर, आणि ते लोक एस पीकडे तक्रार करतात. परंतु कायद्यामध्ये तरतूद आहे, एस पींनी डायरेक्ट डी वाय एस पींना आदेश करायचा की गुन्हा दाखल करा आणि तपास करा, परंतु एस पी तसं कुठलेच करत नाहीत. ते फक्त पत्र फॉरवर्ड करतात आणि योग्य ती कार्यवाही करा असं म्हणतात.
त्याहीपेक्षा अजून फार गतिमान त्यामध्ये व्यवस्था आहे. प्रत्येक राज्याला एक नोडल ऑफिसर दिलेला असतो.
हो.
त्या नोडल ऑफिसरना एक नंबर जारी करायचा असतो. त्या नोडल ऑफिसरवर तुमची तुम्ही तक्रार दाखल करू. बऱ्याच वेळेला जे दाखल करून घेत नाहीत, मी मगाशी सांगितलं की त्यांना सहआरोपी सुद्धा करण्याचे त्यात प्रावधान आहे. त्याच्यामुळं हे कधी होईल, जोपर्यंत सामाजिक संघटन उभं राहत नाही, एक जिन्सीपणा उभं राहत नाही आणि एखादी एन जी ओ जर प्रभावीपणे काम करत असेल तर त्याची दखल निश्चितच कायद्याला पण घ्यावी लागेल. पण या कायद्यामध्ये, या अधिकाऱ्यांमध्ये असा मायक्रो जातीवाद ज्याला म्हणतो तो दिसत नाहीये पण असतो.
तो अनेक वेळा त्यांना उफाळून येतो आणि म्हणून त्याला हे त्याच्यामुळे हे सगळे गोष्टी घडताना आपल्याला दिसतात. हे जर चित्र बदलायचं असेल आपल्याला सगळं, तर एकसंघपणे उभं राहणं महत्वाचं आहे. You should be united.
एक विशेष बाब, कळंब तालुक्यातील गोविंदपूर या गावात अनेक वर्षापासून तेथील दलितावर अन्याय अत्याचार होतात आणि शिराढोण पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी ते गुन्हा दाखल करून घेत नाही. तर त्या संदर्भात आपण विशेष बाब म्हणून तिथं कारवाई करणे अपेक्षित आहे. लिहू, नोट करून घ्या सर,
हो ठीक आहे ना, तुम्ही मला आहे ना,
नोट करून घ्या.
नाही मला आहे ना पूर्ण प्रकरण जर अर्जासहित दिलं तर त्यावर मला कारवाई
नाही, ते ते पण पाठवतो आपल्याकडे, पण गोविंदपूर कळंब तालुका,
शेख
कळंब तालुक्यात गोविंदपूर आणि शिराढोण पोलीस स्टेशन अंतर्गत तो हे होतो.
सर शेख शेख हा शेख शेख.
तालुका
Kalamb, Shiradhon police station, police station.
Shiradhon,
तोच प्रकार परांडा पोलीस स्टेशनचा पण आहे. पंधरा दिवस पंधरा दिवसापासून पोलीस स्टेशनला जात आहेत, गुन्हा दाखल होत
लेखी अर्ज लेखी एस टीला त्या याला सांगितलं मॅडम एकदाच येते.
आणि कोणी किंवा
आता दुसरा असं एक मिनिट, एक दुसरा एक असं एक काम करा. आता ठीक ठीक, माझ्या नावे तिथे मी घेईल, मी
माहिती कार्यालया थ्रू आला तर बरोबर, म्हणजे तो मेल I D server जाईल.
द्या की.
ठीक आहे देतो तुम्ही. इससे भी क्या हो गया, ये दो तीन मैटर है, अगर आते तो
बस काय थांबत विचार.
ठीक आहे. जेवढे कार्ड आहेत तेवढे घ्या.
तुम्ही नगरपालिकेचा आढावा घेणार आहात का घेतलेला आहे?
नाही नाही जायचं
बरोबर आहे, परंतु जे काही बांधव बऱ्यापैकी जे कचरा उचलण्याचं काम करतात, मेडिकल वेस्टेज, प्राण्यांचे, आता पालिकेच्या नगरपालिकेमार्फत जो कचरा डेपो बनवला त्याच्यामध्ये वर्षानुवर्षे ते सगळा वेस्टेज कचरा सुद्धा आणून टाकला जातो, तो प्राण्यांच्या मांसासहित.
हो
आणि त्याच्याबद्दल आंदोलन या शहरामध्ये झाले आहे. आणि त्या जे कर्मचारी काम करतात त्यांना कुठल्याही प्रकारची सेफ्टी वगैरे काही नाही आहे.
नाही, सेफ्टी व्यतिरिक्त तो विषय घेतला घेतला घेतलाय मला ऑलरेडी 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 घेतला मी तो घेतला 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 मी तो
मेडिकलचं तर सोडा, साध्या आहे, हँड ग्लोव्ह सुद्धा नाही आहे त्याच्यात. म्हणजे कुठेतरी त्यांची ती आरोग्य तपासणी नाही आहे, कधी त्यांचं काही काहीच काळजी नगरपालिकेमार्फत होत नाही.
घेतला.
आणि ते कचरा डेपो तर इतका मोठा प्रश्न आहे, त्याच्यात जनावरांचं मांस सगळं आणून टाकलेलं असतं आणि सगळी दुर्गंधी अख्ख्या शहरात येते.
अजून काही बोला.
ओके.
पोलीस निरीक्षकांनी किंवा पोलिसांनी गुन्हा दाखल न करून घेतल्यामुळं कोर्टामध्ये प्रायव्हेट केसेस काही दाखल झालेल्या आहेत एकशे छप्पन तीन अन्वये, तर त्या का दाखल झाल्या, त्यांच्या काय अडचणी होत्या, त्यांची का तक्रार घेतली नाही, ह्याच्यासाठी आयोगाने काय उपाययोजना आखलेल्या आहेत का?
ऐका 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 एकशे छप्पन तीनचा.